मी ना एक कविता लिहिली, ती फक्त मुलींसाठी. पण हां, तुम्हाला आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज. आता कायदा हातात घ्यायला शिका. ठीक आहे, ही कविता मी लिहिली आहे, तुम्हाला कशी वाटते ते नक्कीच मला कळवा. छत्रपती आणि घटनापतीच्या लेकी तुम्ही आता कायदा हातात घ्यायला शिका. छत्रपती आणि घटनापतीच्या लेकी तुम्ही आता कायदा हातात घ्यायला शिका. बलात्कार विनयभंग आता कायमचे सुरूच राहतील. बलात्कार विनयभंग आता कायमचे सुरूच राहतील. आज जर डोळे झाकून बसल्यास तर उद्या तुमचासुद्धा नंबर लागतील. न्याय मिळवण्यासाठी आता तुम्ही कोणापुढे भीक मागू नका. न्याय मिळण्यासाठी आता तुम्ही कोणापुढे भीक मागू नका. छत्रपती आणि घटनापतीच्या लेकी तुम्ही आता कायदा हातात घ्यायला शिका. झाशीची राणीसारख्या लढा, बलात्कारी तुम्हाला बघून थरथर कापतील. झाशीच्या राणीसारखं लढा, बलात्कारी तुम्हाला बघून थरथर कापतील. तुमचा रणरागिणीचा अवतार बघून ते पळत सुटतील. इज्जत वाचवण्यासाठी आता तुम्ही कुणापुढे भीक मागू नका. इज्जत वाचवण्यासाठी आता तुम्ही कुणापुढे भीक मागू नका. छत्रपती आणि घटनापतीच्या लेकी तुम्ही आता कायदा हातात घ्यायला शिका. बस झाली कोर्ट कचेरी, केस तुमची रफादफा करतील. बस झाली कोर्ट कचेरी, केस तुमची रफादफा करतील. तुमचीच लोक तुमच्यासाठी फक्त मेणबत्ती जाळतील. स्वतःच्या रक्षणासाठी आता तुम्ही कधी माघार घेऊ नका. स्वतःच्या रक्षणासाठी आता तुम्ही कधी माघार घेऊ नका. छत्रपती आणि घटनापतीच्या लेकी तुम्ही आता कायदा हातात घ्यायला शिका. कोणी येणार नाही वाचवायला, कोणी येणार नाही वाचवायला, येतील फक्त बोलायला. जेव्हा त्यांची आई बहीण जाईल तेव्हा लागतील रडायला. आता तुम्हीच व्हा तुमचे रक्षक. आता तुम्हीच व्हा तुमचे रक्षक. हवं तर शिर कापून फेका, हवं तर शिर कापून फेका. बस झालं आता. छत्रपती आणि घटनापतीच्या लेकी तुम्ही आता कायदा हातात घ्यायला शिका. आवडले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. जय भीम, जय शिवराय.